गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तजनांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मी एक 12-13 मिनिटाचा पहिला व्हिडिओ केलेला आहे, तो आपल्यापर्यंत पोहोचला असेलच. माझ्यावर सद्गुरूंनी अनंत हस्ते कृपा केली, तशी अन्य भक्तांवर केलेली आहे. आता या ठिकाणी आमचे गुरुदेव हे सत्यसंकल्प आहेत, त्यांच्या मुखातनं एकदा शब्द बाहेर पडला की तो सत्य होणारच याची आम्हाला खात्री असते. सद्गुरूंनी त्यांच्या म्हणजे या 60-65 वर्षाचा तो कालावधी होता, या काळात अनेक भक्तांवर कृपा केली आहे. कोणाला दारिद्र्यातनं मुक्त केलं आहे, कोणाला त्याचा व्यवसाय देखील वृद्धिंगत झालेला त्यांनी पाहिला आहे. सर्व भक्तांना ते संकटकाळी मदत करत असतात आणि काही भक्तांना तर मृत्यूपासून देखील परत सोडवून आणलेलं आहे. म्हणजे त्यांच्या कृपाची वर्णनं मी एवढ्या दोन शब्दात करूच शकत नाही. आमच्या गुरुदेवांच्या काही गुणवैशिष्ट्य होती गुरुदेवांची. जवळजवळ मी 20-22 अशी गुरुदेवांची गुणवैशिष्ट्य काढलेली आहेत. माझ्या गुरुदेवांवर एक मी मार्च महिन्यात शिवरात्रीच्या दिवशी एक पुस्तक प्रसिद्ध केलं आहे, माझे सद्गुरू रामकृष्ण सरस्वती गुरु, हे ते पुस्तक. या पुस्तकाच्या पहिल्या पानावरच, कव्हर पेजवरच मी थोडे त्यांचे गुण लिहिलेले आहेत. ते म्हणजे त्रिकालयज्ञ होते, त्रिकालज्ञ होते, सत्यसंकल्प, दयाघन, भक्तवत्सल, प्रज्ञाजागृत, अंतर्यामी, आधारवड आणि मोक्षगुरू. हे वाडगी देखील घेतले. अजून 10-12, 12-15 गुण आहेत. त्या प्रत्येक गुरुदेवांच्या भक्तांनी आलेले अनुभव कथन केलेलेच आहेत कुठेतरी, पण त्याचं त्यांच्या गुणाप्रमाणे क्लासिफिकेशन करावं, सध्याच्या भाषेत वर्गीकरण करावं आणि ते एकत्रीकरण करून काहीतरी करावं असं माझ्या डोक्यात आलं. बस हे शिवधनुष्य उचलणं होतं, हे मला पेलेल का नाही ही जरा शंकाच होती. पण मित्रांनो, माझे सद्गुरू सत्यसंकल्प आहेत, त्यांनी हा माझा निर्धारही पूर्ण केला आणि माझ्याकडनं हे पुस्तकही लिहून घेतलं. जवळजवळ 176 पानाचं पुस्तक आहे. माझे अनुभव, अनेक भक्तांचे अनुभव मी त्यात इन्क्लूड केलेले आहेत. पण हे काम फक्त 3-4% झाले, अजून भरपूर काम बाकी आहे. पण याच्याकरता मला अभ्यास करावा लागणार आहे. जवळजवळ 30-40 पुस्तकांची जी संपदा आहे त्याचा अभ्यास करावा लागणार आहे, तो मी करणार आहे. केलेला आहेच ऑलरेडी, आहेत माझ्याकडे काही. आता या ठिकाणी <clears throat> मी आता सांगितलं सद्गुरूंनी कृपा केलेली आहे अनेक भक्तांवर, तर हे मला का सुचलं हा प्रश्न आहे. तर माझ्या कल्पनेप्रमाणे, यांच्या भक्तांच्या प्रमाणे माझे सद्गुरू हे दत्तात्रयांचे अवतार आहेत. आणि दत्तात्रय ही देवता कशी आहे, आता माझं मत आहे, ब्रह्मा विष्णू महेश हे सगळं जग चालवित असतात आणि या तिघांची शक्ती जी एकवटलेली आहे त्याला देवीचं स्वरूप म्हणतात. मग ती देवी कुठली असो, तिन्ही देवांची शक्ती एकवटलेली आहे. ती कोल्हापूरची माता असो, तुळजापूरची माता असो, कालिका माता असो, वणीची आई असो किंवा कलकत्त्याची देवी असो, कुठे जिथे जिथे हे देवीचं स्थान आहे या तिन्ही देवांची शक्ती एकत्रित आहे. आणि म्हणून या सगळ्या देवी स्वरूप हे असुर मर्दानी झाले. अनेक असुरांना देवीच्या रूपात त्या असुरांचं पारिपत्य केलंय, त्याचं कारण हे आहे. आणि माझं पुढे सांगणं असं आहे की या तिन्ही देवांची शक्ती परत देवीची एकत्रित झालेली शक्ती, अशी एकत्रित शक्ती म्हणजे दत्तात्रयांचा अवतार आहे. आणि दत्तात्रय हे श्रीगुरुपदावर विराजमान आहेत. आता या सर्वांची एकत्रित शक्ती असल्यामुळे दत्तात्रय हे दैवत किती प्रभावशाली झाले ते बघा. काय असतं माहिती आहे का की ब्रह्मा विष्णू महेश हे जरी हे कार्य करत असेल तरी यांच्यापैकी कोणी कर्तेपणा स्वतःकडे घेत नाही आणि त्यांनाही मार्गदर्शन करण्याकरता कोणी लागतं, म्हणून श्री दत्तात्रय ही देवता निर्माण झालेली आहे. आणि या दत्तात्रय देवतेतनं पुढे मग दत्तात्रय अवतार झालेत. प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, द्वितीय अवतार स्वामी नरसिंह सरस्वती महाराज आहेत, टेंबे स्वामी आहेत, काय स्वामी समर्थ आहेत, म्हणजे आमचे गुरुदेव परमपूज्य रामकृष्ण सरस्वती महाराज आहेत. आता ते सगळे जे अवतार होऊन गेले श्रीपाद श्रीवल्लभ सोडले, त्यापैकी कोणी सांगितलं नाही मी दत्तात्रय अवतार आहे. पण ते आपण जाणून घ्यायचं असतं, आपण समजून घ्यायचं असतं. हे स्वतःच्या मुखातनं स्वतःची स्तुती करत नसतात. पण भक्तांना जे अनुभव आलेले आहेत ते तसे आहेत. आमच्या गुरुदेवांनी कधीही कुठे चमत्कार केला नाही. हात वर केला, एखादी वस्तू आली, हात वर केला, भस्म आलं, दिलं लोकांना, काही केलं नाही त्यांनी. मग काय केलंय? असं जरी केलं नाही तरी आम्हा भक्त मंडळांना चमत्कारिक अनुभव आलेले आहेत. तुम्ही जेव्हा अनुभव ऐकाल तेव्हा ते चमत्कारिक आहे म्हणाल. पण याचं कारण काय? तर आमचे सद्गुरू हे अवतारी पुरुष होते, त्यामुळे त्यांनी समोरच्या व्यक्तीची ईश्वरनिष्ठा जपण्याचा प्रयत्न केला, वाढवण्याचा प्रयत्न केला. ते सांगायचे, या श्रीगुरूंवर तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही मला सांगितलं मी त्यांना सांगेन, मी त्यांच्याशी बोलेन, तुमचं काम होईल. अरे त्या काळात आमचे गुरुदेव ईश्वराशी कधी बोलायचे हे काय आम्हाला कळलेलं नाही. पण माझं मत असं आहे की त्यांना ईश्वराशी बोलण्याची गरज नव्हती, कारण आम्ही त्यांच्यासमोर सांगायचो तेव्हा ते स्वतःच दत्तात्रय अवतार असल्यामुळे त्यांना कथन झालेलं आहे आणि त्याची कामं होत होती. आमच्या भक्तांना आलेले अनुभव, मला आलेले अनुभव हा निव्वळ आमच्या श्रद्धेचा भाग आहे मित्रांनो. काय सध्याचं युग माहितीचं युग आहे. सध्याचं युग अशा लोकांवर विश्वास ठेवू नका असं म्हणून सांगणाऱ्यांचं युग आहे. किंवा याला पुरावे काय आहेत असं विचारण्याची शक्यता काही असते. या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की मला जे अनुभव आलेत, इतर भक्तांना जे अनुभव आलेत, तो आमचे त्या गुरु पदावरील आमच्या सद्गुरूंवर अन्यन्य निष्ठा आहे. त्या निष्ठेचं हे फल आहे. सद्गुरू आम्हाला सांगतच होते, पण आम्ही निष्ठा ठेवायला पाहिजे. मनात संशय आला तर अनुभव येत नाही. निसंशय होऊन आपल्याला भक्ती करावी लागते, तेव्हाच हे अनुभव येतात. सद्गुरूंनी आमच्या सांगितले की ईश्वरावर निश्चितपणे अंधश्रद्धा ठेवा, ती कुठल्या व्यक्तीवर नका ठेवू, पण ईश्वरावर ठेवायला हरकत नाही. अर्थात ईश्वरी गुण ज्या व्यक्तींवर आहे, आमचे सद्गुरू ते स्वामी समर्थ महाराज असतील, टेंबे स्वामी असतील, परमण्य नरसिंह महाराज असतील, यांच्यावर आपला विश्वास ठेवणं भागच आहे. तर अशा पद्धतीने कोणतेही चमत्कार न करता आम्हाला चमत्कारिक अनुभव आले, कारण ते दत्तात्रयांचे अवतार आहेत. आता या ठिकाणी 95 साली मला त्यांनी एक आशीर्वाद दिला होता.
काही भक्तमंडळी चर्चा करण्याकरता आले होते. मी तिथं बैठकीत बसलो होतो. पुण्याच्या दोन विदुषी आलेल्या होत्या. आमच्या सद्गुरूंकडे अनेक विद्वान लोक यायचे. त्यापैकी पुण्यातले मराठीचे प्राध्यापक युनिव्हर्सिटीचे वदी कुलकर्णी येत असत आणि त्यांच्या संवादात एक गुरुसंवाद पुस्तक देखील प्रसिद्ध झाले. त्याचप्रमाणे त्या दिवशी त्या बैठकीत या दोन प्राध्यापिका मंडळी होत्या, डॉक्टर रोहिणी अय्यर आणि गांगल मॅडम. आणि यांनी चटकन प्रश्न विचारला सद्गुरूंना की संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांना एवढं काव्य कसं काय स्फुरलं? तेव्हा सद्गुरूंनी सांगितलं, जोपर्यंत ईश्वराविषयी प्रेम निर्माण होत नाही तोपर्यंत काव्य वगैरे काही सुचत नसतं. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं अनन्य प्रेम होतं. मग ते विठ्ठलावर असेल, पांडुरंगावर असेल, दत्तात्रयांवर असेल, कुठल्याही देवतेवर होतं त्यांचं प्रेम. आणि मग त्याच्यातनं त्यांना हे काव्य स्फुरलं. आणि जोपर्यंत ईश्वरस्तुती होत नाही तोपर्यंत मनाला शांती मिळत नाही असं त्यांनी सांगितलं. महाभारताचं लेखन झाल्यानंतर व्यासांनी भागवत लिहिले. भागवत ही ईश्वराची स्तुती आहे असं गुरुदेवांनी त्यांनी सांगितलं. मला त्या क्षणी असा प्रश्न पडला की आपल्याला काय असं सुचेल का? आणि माझे सद्गुरू अंतर्यामी असल्याने दुसऱ्या क्षणाला माझ्याकडे बघून म्हणाले, प्रमोद, माझी स्तुती फक्त तुझ्या बायकोकडे करू नको बरं का. आता गुरुदेवांच्या सावलीत आम्ही वाढलेले असल्यामुळे ते आमची चेष्टा करायचे, कधी आमच्यावर रागवायचे, कधी आम्हाला शाबासकी द्यायचे, कृपा तर करतच होते. आम्हाला त्याचं काही वाटायचं नाही. बऱ्याच वेळा त्या बैठकांमध्ये काही मंडळी जरा प्रौढ असायचे, त्यांना सुस्पष्टपणे सांगणं गुरुदेवांना योग्य वाटलं नाही तर आमच्याकडे उद्देशून बोलायचे, लेकी बोले सुने लागे असं असतं तसं. मी आपलं ते गमतीवारी नेलं. पण 2007 साली श्री दत्तात्रय मंदिराचा जेव्हा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला त्याच्यानंतर मला एक महिन्यात गुरुदेवांच्या वर एक स्तवन करण्याची स्फुरलं आणि ते 20 मिनिटात माझं चिंचवड ते पुणे या प्रवासात झाले. आणि त्याच्यावर मी 8-10 पानाचा लेख लिहिला, तो आमच्या त्रैमासिकात प्रसिद्ध झाला आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं की 95 साली जो आशीर्वाद दिला तो आता फळा झाला आहे. आपण गुरुस्तुती करायला लागलेलो आहे आणि ती जाहीरपणे करायला लागलो आहे. आणि त्याच्यानंतर हे मी पुस्तक लिहिलं. हे पुस्तक माझे सद्गुरू रामकृष्ण मगाशी मी मागच्या ह्याच्यात सांगितले आपल्याला, तर त्या माध्यमातनं ही मी स्तुती करण्याचं ठरवलं आहे. आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे की ह्या आमच्या श्रद्धेचा भाग आहे. ज्यांची या मार्गावर श्रद्धा आहे त्यांनी माझे व्हिडिओ ऐकावेत. मग तो भक्त कुठल्याही कोणाचाही असो, गजानन महाराज असू देत, तुकाराम महाराज असू देत, ज्ञानेश्वर माऊलीचा असू देत, वारकरी असू देत किंवा स्वामी समर्थ महाराजांचा असू देत, आमच्या रामकृष्ण सरस्वती महाराजांचा असू देत, वाडीला आणि गाणगापूरला एकच स्थान आहे ते, कोल्हापूरच्या अंबाबाईचा असू देत, तुळजापूरच्या मातेचा असू देत, कोणाचाही भक्त असेल तर तो सश्रद्धा असतो. त्यामुळे हा अनुभव त्यांनी ऐकण्यास हरकत नाही. पण ज्या लोकांना चिकित्सक आहेत, ज्या लोकांना पुरावे पाहिजे असतील त्यांना माझं सांगणं आहे की आमच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत. कागदोपत्री याला पुरावे नसतात. हा भक्ताचा आणि त्या गुरुस्वरूपाचा, त्या इष्टदेवताच्या श्रद्धेचा भाग आहे. मुळामध्ये मी आपल्याला हे स्पष्ट करतो की जरी आज कागदपत्राचं जग असलं तरी हे जग कागदपत्रावर कधीही चाललेलं नाही. मला सांगा, तुमचा जन्म कधी होणार आहे कुठे लिहिलेलं आहे? तुमचा मृत्यू कधी होणार आहे कुठे कागदपत्र लिहिलं आहे? हे घडल्यानंतर आपण कागदपत्र तयार करतोय, तत्पूर्वी काही नाही आहे. तसंच या अनुभवांचे कागदोपत्री पुरावे नसतात. त्यामुळे ज्यांची श्रद्धा नसेल त्यांनी माझ्या या व्हिडिओच्या वाट्याला नाही आलं तरी चालेल. याला जो डिस्क्लेमर म्हणतात तो मी या पहिल्या एक दोन व्हिडिओ सांगून टाकतोय. मित्रांनो, माझ्या सद्गुरूंचे भक्तांना आलेले अनुभव, मला आलेले अनुभव आणि आपल्यालाही अशा प्रकारचे अनुभव आपल्या सद्गुरूंकडनं, आपल्या इष्टदेवतेकडनं आलेले असतात. सगळ्यांनीच गुरु केलेले नाहीत. त्यामुळे जे जे दैवत जिथे जिथे तुम्ही भक्ती करताय त्याचे अनुभव येत असतात. तर माझे अनुभव ऐकल्यावर, आमच्या भक्तांचे अनुभव ऐकल्यावर तुमच्या देखील आठवणी जागृत होतील आणि तुम्ही देखील त्या जे तुमचं दैवत आहे त्याच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हाल याची मला खात्री आहे. श्री गुरुदेव दत्त.